राम राम मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे मनापासून. आणि आज व्हिडिओ मित्रांनो, मध्ये दोन तीन दिवस व्हिडिओ नाही आले माझे, त्याचं कारण म्हणजे इथं वेळ भरपूर कमी असतो आम्हाला आणि भरपूर बिझी राहतो माणूस दिवसभर. अं, काही ना काही काही ना काही काही ना काही काम चालू असतात आणि प्रत्येक गोष्ट मी व्हिडिओवरती सांगू शकत नाही, कारण इथं आम्हाला भरपूर निर्बंध असतात प्रत्येक गोष्टीचे, का आपण सोशल मीडियावरती जास्त जाऊ शकत नाही किंवा फौ फौजच्या विषयी आपण जास्त काही सांगू शकत नाही. त्यामुळे काही गोष्टी मला ज्या व्हिडिओमध्ये दाखवायच्या असतात, ज्या बोलायच्या असतात, माझ्या लाईफविषयी जे मला काही बोलायचं असतं किंवा माझं डेली रुटीन जे असतं ते मला दाखवण्याची भरपूर इच्छा आहे, पण मी दाखवू शकत नाही. त्याचं कारणच हे आहे की फौजमध्ये तुम्ही त्या गोष्टी नाही दाखवू शकत आणि ती आम्हाला ॲथॉरिटी नाही. त्यामुळं तुम्ही म्हणत असाल फौजमध्ये आहे पण हे ड्रेस सिव्हिल कायमच सिव्हिल कपड्यावरती असतं, पण याचं कारण मित्रांनो हेच आहे का मला आम्हाला ड्रेसवर वर्दीवरती फोटो किंवा व्हिडिओ बनवण्याचं फौजमध्ये हे नाही आहे आणि तसं जर काय आढळलं तर शंभर टक्के आमच्यावरती कारवाई ही केली जाते. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ हे मी शंभर टक्के आपलं सिव्हिल ड्रेसवर बनवत असतो आणि काही वेळेस थंबनेलला मी माझा ड्रेसवरती फोटो पण टाकतो, पण तो ड्रेसवरला फोटो भरपूर जुना फोटो आहे माझा, कमीत कमी तीन चार वर्षापूर्वीचा फोटो आहे आणि तो काय मी फौजच्या लोकेशनमध्ये काढलेला नाही, तो मी सिव्हिल घरी होतो त्या त्या त्यावेळेस काढलेला आहे तो फोटो. त्यामुळे त्याचा काय एवढा इश्यू नाही. आणि भरपूर अशा गोष्टी आहेत मित्रांनो, मला जे काही दाखवायचं असतं किंवा मला भरपूर इच्छा आहे का बाबा डेली रुटीनमध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपली लाईफस्टाईल दाखवू शकतो, पण त्या गोष्टी मी नाही दाखवू शकत, ती माझी मजबुरी आहे. आणि सुट्टीला गेल्यानंतर नक्कीच पाठीमागच्या सुट्टीमध्ये मी त्या गोष्टीकडं थोडं सोशल मीडियाकडं दुर्लक्ष केलं, थोडं जे काही बनवता आलं ते बनवलं, पण ह्या सुट्टीला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस नक्कीच मी सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं मला ह्या व्हिडिओमधून हेच आहे का जी सरकारी नोकरी असते ती मिळवण्यासाठी भरपूर मुलं म्हणा किंवा मुली या प्रयत्न करत असतात आणि भरपूर मुलं त्यामध्ये सक्सेस पण होतात आणि भरपूर मुलं त्यामध्ये अपयशी पण होतात. पण जे अपयशी मुलं होतात त्यांनी नक्कीच हार नाही मानली पाहिजे. मी म्हणतो जरी अपयश आलं ना ते म्हणजे आयुष्याचा आपला शेवट नाही. सरकारी नोकरी म्हणा किंवा एखादा आपण स्वप्न पाहिले तर ते आपल्या आयुष्याचा शेवट होऊ शकत नाही कधी. त्यासाठी आपण नवीन नवीन काहीतरी विचार केला पाहिजे, बाबा ठीक आहे आपण ह्या ठिकाणी अपयशी ठरलो तर आपण छोटासा व्यवसाय चालू करू, व्यवसायातून भरपूर काही करू शकतो आपण. छोटा जरी तुमचा व्यवसाय असला तरी तुमचं घर नक्कीच ते व्यवसाय चालू शकतो, फक्त तुम्ही मन लावून काम केलं पाहिजे आणि तुम्ही कोणत्याही व्यसनाच्या अधीन नाही पाहिजे. शंभर टक्के तुम्ही जर कोणत्याही व्यसनाच्या अधीन नसेल तर शंभर टक्के तुम्हाला छोटा व्यवसाय सुद्धा तुमचा परिवार चांगल्या पद्धतीने, तुमचे मुलं सुद्धा चांगल्या पद्धतीने शिकू शकतात. आज पुण्याच्या ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं चहाची टपरी जी चालवतात ना, त्यांची मुलं ही चांगल्या चांगल्या शाळेमध्ये त्यांच्या वर्षाची फी दोन दोन लाख रुपये फी जरी असली तरी चहा जे विकणारी मुलं माणसं आहे त्यांची मुलं एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मुलांना शिकवतात. त्याचं कारणच हे आहे, कोणताही व्यवसाय छोटा नाही आहे. त्याच्यात तुम्ही दिवसाचे दोन दोन तीन तीन हजार रुपये जरी दिवसाचे जरी निघले तरी एवढं मला नाही वाटत का फार इंजिनिअरिंग झालेल्या मुलाला सुद्धा एवढा पगार असेल मग. त्यामुळे सांगतो का व्यवसाय हा कोणताही छोटा नाही आणि केला तर भरपूर काय आहे. कारण काय काय मुलांकडं व्यवसायाविषयी टॅलेंट भरपूर राहतं, पण एक लोक काय म्हणतील किंवा लाजाच्या याच्यामुळे ती आपली पाठीमागे राहतात. आणि तर ते झालं एक अपयशी मुलांबद्दल. आणि ज्या मुलांनी सरकारी नोकरी मिळवल्या, सरकारी नोकरी पण एवढी सोपी नाही मित्रांनो. ती सरकारी नोकरी भरपूर तुमचा मोठा त्याग मागत असते शंभर टक्के. आणि तो त्याग म्हणजे हाच आहे, तुम्हाला तुमच्या परिवार, तुमचे मित्र, तुमचे आईवडील, तुमची बायको, तुमची मुलं, तुमची बहिणी आणि तुमचं गाव आणि तुमचं घर या गोष्टी तुम्हाला पूर्ण सोडावं लागतं. जरी तुम्ही गेले सुट्टीवरती तरी तुम्ही पाहुणे माणसासारखेच जात असता. ज्या दिवशी तुम्ही जाता त्यावेळेसच तुमचं ठरलेलं असतं की ह्या दिवशी मला पाठीमागे यायचे. त्यामुळं आपण आपल्या घरी पाहुणं म्हणून जात असतो. सरकारी जो पण नोकरी करतोय, कोणी पण असू द्या, मुलगा असो मुलगी असो किंवा कोणी जरी असलं तरी शंभर टक्के हा पाहुणा म्हणूनच त्या घरी जात असतो. जरी आपण म्हणलं का हा माझं घर आहे, माझं घर मी सुट्टीला चाललो, असं काही नसतं. हे फक्त तुमचा भ्रम असतो. जोपर्यंत तुम्ही नोकरी करत असता हा तोपर्यंत तुम्ही घरी हे पाहुणे म्हणूनच जात असता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मी तर माझ्या अकरा वर्षाच्या नोकरीमध्ये एक गोष्ट शंभर टक्के अनुभवलेली. तुमच्याकडं चार पैसे कमी जरी असले तरी पण परिवारासोबत जर तुम्ही दिवसभर कमावलं, दिवसभर काम करून संध्याकाळी परिवारासोबत येऊन जर भाकर खाताय, जेवण करताय, तर तुमची इतकं सुखी आणि नशीबवान माणूस कोणच नाही. ही गोष्ट पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. आणि या गोष्टी आम्ही भरपूर मिस करत असतो. का बाबा आपला परिवार आहे, आपल्या परिवाराबरोबर आपण मस्त भरपूर दिवसभर काम करतोय, रात्रीचं काम करतोय, पण आपल्या नशिबात ते सुख नाही आहे. किंवा कोणता सणवार बघा, सणवाराला भरपूर जी लोकं राहतात, व्यावसायिक म्हणा किंवा सिव्हिलमध्ये जॉब करणारी, प्रत्येक सणावाराला आपल्या परिवारासोबत आपल्या आईवडिलांसोबत, बहिणी बाळांसोबत सगळे परिवार सण साजरे करतात. तर त्या गोष्टी सुद्धा सरकारी नोकरदाराच्या नशिबात नसतात. ह्या गोष्टी कधी लक्षात घ्या तुम्ही, कारण प्रत्येक सण हा माणूस किंवा प्रत्येक हे फेस्टिवल आपल्या फॅमिलीबरोबर साजरा करू शकत नाही. तर ह्या गोष्टी अजून तुम्हाला सांगतो, तुमच्या घरातल्या कोणत्याही माणसाचं लग्न असू द्या किंवा काय असू द्या, तुम्ही जर सिव्हिलमध्ये असाल तर तुम्ही त्या गोष्टी अटेंड करू शकता, पण सरकारी माणसाला त्या गोष्टी नाही अटेंड करता येत. प्रत्येक गोष्ट तुम्ही हँडल नाही करू शकत. भरपूर गोष्टींचा त्याग आहे, भरपूर गोष्टी तुमच्याकडून त्या मजबुरीने घेतल्या जातात. आणि तर दोन तीन दिवस मित्रांनो मध्ये माझे व्हिडिओ नव्हते, तर कारणच हे होतं का मी त्या गोष्टींचा एवढा बारीक विचार करत होतो का बाबा मी सगळ्या गोष्टी करतोय. आज अकरा वर्ष झाले मी नोकरी करतोय, सात वर्ष झाले माझ्या लग्नाला, मला दोन मुलं आहे आणि सगळं काय आहे, माझी पत्नी चांगल्या पद्धतीने मला साथ देते, माझ्या खांद्याला खांदे लावून चालते. आज ती पण पोलीसमध्ये ती जॉब करते, मी इकडं आर्मीमध्ये जॉब करतोय. आणि जे लग्न केलं आम्ही ते संमतीने केलेलं आहे. आणि भरपूर आहे याच्यामध्ये त्याग नाही, नाही असं नाही, त्यामध्ये तिचा पण त्याग तेवढाच आहे, माझा पण त्याग तेवढाच आहे. त्यामुळे आज आम्ही कुठेतरी स्टेबल आहे, आमचा परिवार स्टेबल आहे आणि चांगल्या पद्धतीने आमच्या मुलांचं पण भविष्य आमच्या त्यागापाठीमागं आहे नक्कीच. आणि जर आपल्याकडून जर एवढा त्याग होत असेल तर शंभर टक्के आपलं भविष्य चांगलंच असतं. म्हणजे ठीक आहे, या गोष्टी आहेत. तर मित्रांनो दोन तीन दिवस विचार केल्यानंतर मला वाटलं का बाबा या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजे, का बाबा याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवला पाहिजे. आणि नक्कीच सरकारी नोकरी ही फक्त तोंडाने बोलणं आणि मिळवणं आणि करणं एवढी पण सोपी नाही. त्या टायमाला मला त्या गोष्टी एवढ्या समजल्या नाही, पण माझी पत्नी मला नेहमी म्हणायची का तुम्ही इथं नाही, पण मी ज्यावेळेस कामाला जाते त्यावेळेस असे कपल पाहते मी, जोडीने जेवायला जातात हॉटेलमध्ये, शॉपिंगला जातात, कुठं पार्कला फिरायला जातात, संध्याकाळचं वॉकिंगला जातात. ज्या पण वेळेस मी त्यांना पाहते त्यावेळेस मला तुमची आठवण येते. पण मी एवढं काय म्हणजे हे नव्हतं, पण त्या गोष्टी मला आता जाणवतात का बाबा खरंच एक आपली जी पार्टनर आहे तिचा पण त्याग आपल्यासाठी किती मोठा आहे, किती तिने पण काही गोष्टी मनाला समजावून म्हणा किंवा या गोष्टी करून ती आज आपल्या बरोबर उभी आहे भक्कमपणे. आणि नक्कीच मला माझ्या बायकोचा शंभर टक्के खूप म्हणजे खूप अभिमान आहे तिचा, की ज्या पद्धतीने तिने मला साथ दिली, माझ्या आयुष्यामध्ये आली, ज्या पद्धतीने माझं घर सांभाळलं, माझ्या पाठीमागे राहून कोणत्याही गोष्टीची कमी पडून नाही दिली. आज दोन मुलं आहेत आम्हाला. तर मित्रांनो दोन मुलं आहेत. एक माझा मुलगा साडेचार वर्षाचा झाला आता.
पाच वर्षाचा पण होईल आता एप्रिलमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये. तर मला असं काही जाणवलं नाही का बाबा एवढं लहानपणापासून हा मुलगा इथपर्यंत एवढा मोठा झालाय, तर त्याचं बालपण पण मला असं पाहायला नाही भेटलं किंवा. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या गोष्टी आपल्या मनाला भरपूर खात असतात. आणि ह्या गोष्टी माझ्या पत्नीला पण माहिती आहे किंवा मला किती या गोष्टींचा त्रास होतो. आणि आता मध्ये दोन तीन दिवस झालं की बाबा तिला मी सांगितलं, ती मला विचारत होती तुमचं काय, तिचं ऑलरेडी दुखत होतं, पण मी तिला म्हटलं की बाबा असं असं मला हे होते, मला काही करमत नाही इथं नाही का, दोन तीन दिवस झाले मला कसं तरी वाटतं. तेव्हा ती मला बोलली का काय दुखतंय का तुमचं, काही पैशाचा प्रॉब्लेम आहे का, काही असा काही प्रॉब्लेम नव्हता. पण एक बारीक ज्यावेळेस तुम्ही एकांतात असता आणि एखाद्या गोष्टीविषयी ज्यावेळेस तुम्ही विचार करायला लागता ना, त्यावेळेस तुम्ही पूर्ण डिप्रेशनमध्ये जाता आणि तो विचार तुम्हाला खात राहतो मनाला. तर दोन तीन दिवस मला लागले त्या विचार करून त्याच्यातून पुन्हा बाहेर निघायला. काल जरा मला थोडं व्यवस्थित वाटलं, त्यामुळे मी काल व्हिडिओ बनवला आणि एक व्हिडिओ टाकला का लेटेस्ट म्हणून काहीतरी बाबा राजकारणाविषयी. आपण काही राजकारणी विश्लेषक नाही आहे, पण मला दुसरं काही सुचत नव्हतं का बाबा कशावरती व्हिडिओ बनवायचा, काय बनवायचं. तर मी ते तो विषय मला जरा थोडा व्यवस्थित वाटला का बाबा हा लेटेस्ट आहे आणि या विषयी आपण बोलू शकतो थोडं, त्यामुळे मी थोडं बोलून तो व्हिडिओ टाकला होता. <clears throat> तर मित्रांनो, आयुष्यात प्रत्येक वेळेस आता माझी जवळजवळ जम्मू काश्मीरला दहा वर्ष नोकरी झाली मित्रांनो, कंप्लीट दहा वर्ष. मी ज्यावेळेस ट्रेनिंग करून माझी फर्स्ट पोस्टिंग जम्मू काश्मीरला चालती, आता दोन हजार तेवीसपर्यंत मी जम्मू काश्मीरलाच होतो. आत्ता मी इकडे जयपूरला आलो राजस्थानला, या ठिकाणी पोस्टिंग आहे माझी आता जयपूर राजस्थानला. तर त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये मला जे पण अनुभव आले किंवा भरपूर वाईट अनुभव तर भरपूर आले. पहिले दोन तीन वर्ष मला एवढा त्रास झाला किंवा काय झाला, तर त्या गोष्टी होत्या मित्रांनो. आणि मला असं वाटतंय का बाबा ज्यावेळेस मी सोशल मीडियावरती मी त्याच वेळेस यायला पाहिजे होतं, कारण ते जे अनुभव होते माझ्या आयुष्यातले अक्षरशः खरंच खूप काही शिकून गेले मला. वर्ष आपल्या आयुष्यात ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी देत असतो त्या ठिकाणी भरपूर अनुभव असतात, आपल्या चांगल्या वाईट गोष्टी असतात त्या ठिकाणी. तर त्या गोष्टी मी शब्दात नाही सांगू शकत, भरपूर काही गोष्टी आहेत. तर ठीक आहे, ती गोष्ट झाली, पण त्याच्या पाठीमागं जो काही त्याग म्हणा किंवा माझ्या परिवाराचा होता, माझा पण होता. आज सगळं काय सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. गावाकडे घर आहे, गाडी आहे, शेती आहे, शेती पण घेतली आम्ही नवरा बायकोंनी कष्ट करून दोघांनी पण शेती घेतली. आईवडिलांचं स्वप्न होतं आमच्या का शेती पाहिजे आपल्याला गावामध्ये, तर आम्ही ती पण पूर्ण केली.
पहिल्यांदा आईवडिलांची इच्छा होती घर पाहिजे, घर झालं, चारचाकी गाडी घेतली, दोन चाकी गाडी झाल्या, म्हणजे सगळं काही जिथल्या तिथं ठीक आहे मित्रांनो. असं नाही का आपल्याला कोणत्या गोष्टीचं हे पाहिजे किंवा नाही. जो माणूस समाधानी असतो ना, तो छोटे थोडं जरी त्याच्याकडे असलं तरी तो समाधानी असतो. मला हेच सांगायचे तुम्हाला का आयुष्यामध्ये तुमच्याकडं चार पैसे कमी जरी असेल तरी चालते, फक्त तुम्ही मनातून खुश पाहिजे ते काम करताना, का बाबा हा मला खरंच हे काम करताना मला आनंद होतोय आणि मी आनंद होऊनच मी हे काम करतोय, तर तो माणूस खरंच सुखी माणूस आहे. खरं सांगतो तुम्हाला, मन मारून जो माणूस जगतो ना, मन मारून जो माणूस जगून काम करत असतो तो रोज मरत असतो. एक दिवस मरण्यापेक्षा तो माणूस रोज मरत असतो. आणि रोज मरण हे काय असते, जो माणूस स्वतः अनुभवतो ना त्यालाच माहित असतं की रोज मरण हे काय असतं. तुमच्या परिवारासोबत बसून जर तुम्हाला जेवायचं जर सुख जर तुम्हाला भेटत असेल ना, नक्की तुम्ही नशिबान आहात. आणि त्याकरता आपल्या परिवाराला जपा, त्यांची काळजी घ्या. आणि माझी जर बायको जर व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच तिच्यासाठी मी दोन शब्द सांगतो, बाबा खरंच तुझा मला शंभर टक्के अभिमान आहे. ज्या पद्धतीने तू घर चालवती माझ्या पाठीमागं, ज्या पद्धतीने चालवलं इथून पाठीमागं, ज्या पद्धतीने माझ्या आईवडिलांना पाहिले, नक्कीच तुझा मला खरंच लय अभिमान आहे. आणि ही गोष्ट मी कधी बोललो नाही तुला, या सात वर्षामध्ये कधीच बोललो नाही का बाबा तू कायम मला बोलत राहिली का तुम्हाला माझं कष्ट दिसत नाही का किंवा काय दिसत नाही का. शंभर टक्के मला दिसत होतं, पण मी तुझ्या तोंडावरती ती गोष्ट बोलू शकत नव्हतो आणि अजून पण बोलू शकत नाही. पण नाही, आता व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बोल. आपल्या आता लग्नाला मला वाटते दोन तीन दिवसापूर्वी एकवीस नोव्हेंबरलाच आमच्या लग्नाला सात वर्ष कंप्लीट झाले. तर ते पण माझ्या लक्षामध्ये नव्हतं. तिने ज्यावेळेस स्टेटसला ठेवलं त्यानंतर मी ते पाहिलं आणि त्यानंतर मी तिला विश केलं. तिला त्या गोष्टीचं पण वाईट वाटलं असेल, त्याबद्दल पण मी तुझी माफी मागतो. आणि मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच आपल्या परिवाराला जपा. आपल्या परिवारासोबत वेळ घालवत असेल तर नक्की वेळ घालवा आणि सरकारी नोकरीच्या पाठीमागे लागू नका. ज्या पद्धतीने आम्ही लागलो, आम्ही नोकरी मिळवली आणि जो त्याग आम्ही करतोय तर शंभर टक्के तो त्याग हा सर्वसामान्य नाहीये, भरपूर मोठा त्याग आहे. कारण ज्यावेळेस तुम्हाला सगळं काही सोडून द्यावं लागतं ना, आपल्या परिवाराला, आपल्या घराला, आपल्या गावाला आणि आपल्या आईवडिलांना आणि आपल्या पोटच्या मुलांना सुद्धा आपल्याला सोडून लांब राहावं लागतं. त्या अर्थी खऱ्या अर्थाने त्या नोकरीचं महत्त्व आपल्याला समजत असतं का बाबा या नोकरीने आपल्यापासून काय ओढून घेतले आणि काय आपल्याला दिले.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं नक्कीच ह्या गोष्टी कुठेतरी विचार करण्याजोग्या आहे. मला वाटलं बाबा बोलावा आणि बोलून माझं शंभर टक्के मन हलकं झालंय. आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतील, नक्की त्यासाठी बेल आयकॉन दाबा. तर आज आपण थांबू आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.